आपलं बाळ जर अभ्यासात कच्चं असेल, त्याचा जर स्कूल परफॉर्मन्स हा खूप पुअर असेल, तर त्याचा स्कूल परफॉर्मन्स कसा वाढवायचा, त्याचे जर मेमरी कमी असेल तर ती कशी वाढवायची, तर हे जर जाणून घ्यायचं असेल तर हा व्हिडिओ नक्की पहा. नमस्कार मित्रांनो, माझं नाव Dr Sunil Sable. मी लहान मुलांचा आणि किशोरवयीन मुला-मुलींचा मेंदू विकार तज्ज्ञ आणि अहिल्यानगर, महाराष्ट्र इथे प्रॅक्टिस करतो. तर ह्या व्हिडिओमध्ये आपण लहान मुलांचा आणि स्कूल गोईंग मुलांचा जो बुद्धी आहे ती कशी वाढू शकतो, त्यांचा जो अकॅडमिक परफॉर्मन्स आहे कसा एनहॅन्स करू शकतो याविषयी चर्चा करणार आहोत. तर युजली लहान मुलं जे अभ्यासामध्ये कच्चे असतात, तर पहिली गोष्ट, पहिली स्टेप असते की त्याचं कारण काय ते शोधणं. जर कारण कळालं तर मग त्याचं आपण निदान करू शकतो. तर पुअर अकॅडमिक परफॉर्मन्सचे काही कारण आहे यावर मी सेपरेट व्हिडिओ बनवला आहे, तर तो तुम्ही नक्की पहा. तर तुम्ही त्याचं निदान करा की त्याला काय प्रॉब्लेम आहे, म्हणजे त्याला काही लर्निंग डिसेबिलिटी आहे की किंवा त्याला काही क्रॉनिक डिसऑर्डर आहे किंवा त्याला काही इमोशनल डिसऑर्डर आहे, मॅलनरिशमेंट आहे किंवा मोटिवेशन नाही, काय जे इश्यू आहे ते डायग्नोज करा आणि मग त्याचं ट्रीटमेंट सुरू करा. ठीक आहे. जर दुसरे काही इश्यू नसेल आणि फक्तच त्याला अभ्यासामध्ये प्रॉब्लेम असेल तर मग त्याचा अभ्यासाचा परफॉर्मन्स कसा वाढू शकतो, तर यावर आता चर्चा करणार आहे. आणि ह्या पार्टमध्ये शाळा यासाठी काय करू शकते यावर मी चर्चा करणार आहे. पहिली गोष्ट म्हणजे शाळेमध्ये, प्रत्येक शाळेमध्ये स्पेशल एज्युकेटर असणं अत्यंत गरजेचं आहे. तर हे स्पेशल एज्युकेटर काय असतात, ते स्पेशल टीचर्स असतात की ज्या मुलांना असे अभ्यासात प्रॉब्लेम्स असतात, अकॅडमिकमध्ये प्रॉब्लेम्स असतात, तर अशा मुलांना कशा प्रकारे शिकवावे, त्यांच्यामध्ये कसा चांगल्या प्रकारे बदल घडून आणावा याविषयी असे टीचर्सला स्पेसिफिक ट्रेनिंग दिले गेलेले असते. तर मग असे जर स्पेशल एज्युकेटर स्कूलमध्ये असेल तर मग असे स्पेशल एज्युकेटर जे हे पुअर अकॅडमिक परफॉर्मन्स करणारे स्टुडंट आहे त्यांना ते मदत करू शकतात. तर स्कूलमध्ये स्पेशल एज्युकेटर असणं अत्यंत गरजेचं आहे. टीचर्स असतात त्यांना ट्रेनिंग दिले पाहिजे की शाळेमध्ये जे मुलं अभ्यासात कच्चे आहे तर त्यांना पिकअप करणं, त्यांना कसं तुम्ही पिकअप करू शकतात, त्यांना योग्य डॉक्टरांकडे कसे पाठवू शकतात, प्लस त्यांना तुम्ही कसं चांगल्या प्रकारे शिकवू शकतात. तर याविषयी टीचर्स यांना सेन्सिटाईज केलं पाहिजे, त्यांना ट्रेन केलं पाहिजे. म्हणजे टीचर्सनी कसं चांगल्या प्रकारे जे कॉन्सेप्ट आहे सोप्या भाषेत स्टुडंट्सला शिकवता आले पाहिजे. वेगवेगळ्या प्रकारचा टेक्नॉलॉजीचा उपयोग करून जे कॉम्प्लेक्स कन्सेप्ट आहे सिम्पल लँग्वेजमध्ये कसे मुलांना एक्सप्लेन करता आले पाहिजे, तर असं ट्रेनिंग टीचर्सला दिले पाहिजे की जे आर्टिफिशियल इंटेलिजन्स असो किंवा व्हिडिओज असो किंवा फ्लो चार्ट्स असो, तर अशा माध्यमातून कसं टीचिंग करायचं याचं पण टीचर्सला ट्रेनिंग दिलं पाहिजे. लहान मुलं ही कशी असतात की तुम्ही त्यांना फक्त असं सांगितलं तर त्यांना कळत नाही. तर जर तुम्ही त्यांना जर हँड्स ऑन एक्सपिरियन्स दिला, फॉर एक्झाम्पल त्यांना तुम्हाला प्लांट विषयी माहिती द्यायची असेल तर तुम्ही त्यांना गार्डनमध्ये घेऊन जा, तिथे प्लांट कसे म्हणजे सीड्स जमिनीत कसे सो करावं लागतात, तिथे त्याला कसं फर्टिलायझर, त्याला कसं पाणी दिलं जायला द्यावं लागतं, तर हे तुम्ही त्यांना डेमॉन्स्ट्रेशन करून दाखवा. की जर तुम्ही त्यांना फक्त जर सांगितलं तर त्यांना ते कळणार नाही, पण तुम्ही त्यांना जर हँड्स ऑन एक्सपिरियन्स दिले, त्यांना गार्डनमध्ये घेऊन गेले, त्यांना प्लांटविषयी माहिती दिली, त्यांना तुम्ही स्वतः ते प्लांट कसे लावायचे ते शिकवले, तर मग ते त्यांना व्यवस्थित कळू शकतात, ते कॉन्सेप्ट त्यांना कळू शकतो. तर तुम्ही हँड्स ऑन एक्सपिरियन्स द्या. त्या लहान मुलांचा तुम्ही ग्रुप बनवा, ग्रुप डिस्कशन करा, त्यांना काही टास्क द्या, त्यांना काही प्रोजेक्ट्स द्या आणि टीम वर्कमध्ये ते कसे करू शकतात तर त्यावर तुम्ही ध्यान द्या, त्यांना तुम्ही गाईड करा. ठीक. तर हँड्स ऑन एक्सपिरियन्स कसे अशा मुलांना देऊ शकतो तर त्यावर तुम्ही जास्त भर द्या. स्कूलमध्ये जे ॲटमॉस्फिअर आहे हे पॉझिटिव्ह, एनकरेजिंग असलं पाहिजे. ओके, लहान मुलांचं जे काही सक्सेस असतं, किती पण छोटा असेल तर तो तुम्ही सेलिब्रेट केला, तुम्ही त्याला शाबासकी द्या. आपण युजली काय करतो की चुका केल्या तर त्यांना तुम्ही रागवतात किंवा पनिश करतात, परंतु चांगलं केलं तर त्यांना काही ॲप्रिशिएट करत नाही. जर त्यांनी काही गोष्टी चांगल्या केल्या त्या विद्यार्थ्याने तर त्याला तुम्ही ॲप्रिशिएट करा, ते सक्सेस तुम्ही सेलिब्रेट करा, तर त्याला कसं मोटिवेशन भेटेल. ओके, आणि मग तो त्या गोष्टी रिपीट करण्यासाठी तो इनर मोटिवेशन त्याला भेटेल. तर सक्सेस सेलिब्रेट करा. त्यांनी काही मिस्टेक केल्या, काही चुका केल्या तर त्या थोड्या ओव्हरलुक करा, त्या चुका आहे तर त्यांना समजून सांगा आणि त्याचं कसं रिमेडियल तुम्ही त्याचं कसं सोल्युशन आहे त्या चुकीचं तर त्या त्यांना समजून सांगा. ठीक. तर त्याच्यामुळे स्कूलचं ॲटमॉस्फिअर हे पॉझिटिव्ह असणं हे अत्यंत गरजेचं असतं. तुम्ही लहान मुलांचा जो स्कूल परफॉर्मन्स आहे तर तो कोणत्या कारणाने येतो, त्यांना काही नोट टेकिंगमध्ये प्रॉब्लेम आहे का, टाइम मॅनेजमेंटमध्ये प्रॉब्लेम आहे का, काही रिडिंगमध्ये प्रॉब्लेम आहे का, तर हे काही प्रॉब्लेम असेल तर हे तुम्ही टॅकल करण्यासाठी काही स्पेशल वर्कशॉप ऑर्गनाईज करा स्किल डेव्हलपमेंटसाठी, की तुम्ही म्हणजे नोट कशा घ्यायच्या, टाइम मॅनेजमेंट कसं करायचं, तुम्ही जे अभ्यासाचा कॉन्सेप्ट आहे तो कसा तुम्ही तो ग्रास्प करायचा, तर यावर वेगवेगळ्या एक्सपर्ट्सला तुम्ही बोलवा आणि लहान मुलांना त्याचं ट्रेनिंग द्या की अभ्यास कसा करायचा आणि तो पेपर कसा लिहायचा. तर यावर तुम्ही वर्कशॉप वगैरे अटेंड करा. लहान मुलं ही कसे असतात की फक्त त्यांना सांगितलं तर त्यांना कळत नाही, तर त्यांच्या प्रत्येक जे ॲस्पेक्ट्स असतात त्याचा उपयोग करा तुम्ही. म्हणजे तुम्ही त्यांना काही गोष्टी कॉन्सेप्ट असेल तर तो वाचायला लावा, लिहायला लावा आणि तो तुम्ही डेमॉन्स्ट्रेट करायला लावा किंवा त्याला त्या कॉन्सेप्टविषयी शाळेमध्ये म्हणजे वर्गामध्ये त्याला इतर मुलांना पण सांगायला लावा. जर असं केलं तर मग ही मेमरी असते ती लॉंग टर्म मेमरी होऊ शकते आणि तो कॉन्सेप्ट आहे तो त्याचा व्यवस्थित तो कॉन्सेप्ट क्लिअर होऊ शकतो. तर सगळ्या प्रकारचे जे सेन्सरी ऑर्गन्स आहे त्याचा उपयोग करून, सगळ्या प्रकारचे जे लर्निंग मेथड्स आहेत त्याचा उपयोग करून तुम्ही त्याला शिकवा की जेणेकरून त्याचा कॉन्सेप्ट वगैरे क्लिअर होऊ शकतो. मुलं हे कसं आहे की जर अभ्यासात कच्चे असेल तर ते थोडं डिमोटिवेटेड होतात, तर तुम्ही गेस्ट लेक्चर बोलवा, त्यांना लेक्चर द्यायला लावा, मोटिवेशनल लेक्चर, की ते अभ्यासात कच्चे होते तर त्यांनी त्यांचे जे प्रॉब्लेम्स होते त्यावर कसा मात केला आणि कसे ते सक्सेसफुल झाले. वेगवेगळ्या फील्डचे स्पोर्ट्स, सायंटिस्ट, बिझनेसमन यांना तुम्ही शाळेमध्ये बोलवा आणि त्यांना मोटिवेशनल लेक्चर्स द्यायला लावा. तर जर शाळेचं ॲटमॉस्फिअर जर हेल्पफुल असेल, पॉझिटिव्ह असेल, एन्करेजिंग असेल आणि प्रोग्रेसिव्ह असेल, तर हे जे पुअर अकॅडमिक परफॉर्मन्स असतात हे मुलं, तर त्यांचे जे अकॅडमिक परफॉर्मन्स आहे यामध्ये तुम्ही खूप मोठा बदल घडून आणू शकतात, पॉझिटिव्ह बदल घडून आणू शकतात. तर मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये आपण जे अभ्यासात कच्चे मुलं असतात, ज्यांचा स्कूल परफॉर्मन्स पुअर असतो, हा कसा वाढू शकतो आणि शाळा कशी पॉझिटिव्हली कॉन्ट्रीब्यूट करू शकतो, तर याविषयी चर्चा केली आहे. तर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आपले जे काही विचार असेल तर ते कमेंट बॉक्समध्ये लिहा. पहिल्यांदाच माझ्या चॅनलवर आले असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अकॅडमिक परफॉर्मन्स कसा वाढवायचा याविषयी माझे जे दुसरे व्हिडिओ आहे ते पण तुम्ही नक्की पहा. आणि हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.